नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
AMRAVATI लोकसभा निवडणूक 2019 करिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शेकाप, गवाई गट व युवा स्वाभिमान पार्टीच्या महाआघाडीचा उमेदवार नवनीत रवी राणा यांच्या प्रचारार्थ आमदार रवी राणा यांनी अमरावतीतील बाजारपेठामध्ये जाऊन स्वतः व्यावसायिकांची भेट घेत त्यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी त्यांच्यासोबत युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या काळामध्ये व्यापाऱ्यांसाठी व्यापाऱ्यांचे मुद्दे थेट महाराष्ट्रापासून तर दिल्लीपर्यंत उचलायचे आणि जेवढे व्यापारी आहे त्या व्यापाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, व्यापाऱ्याच्या प्रश्नाकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे, सरकारकडून त्यांचे कामं झाले पाहिजे. या उद्देशानं व्यापाऱ्यांचा संवाद आशीर्वाद रॅली, या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळे लोक व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये जाऊन प्रत्येक व्यापाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या ऐकून त्यांचा आशीर्वाद घेत आहे.
AMRAVATI लोकसभेसाठी गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2019ला मतदान होत आहे. त्यामुळे उमेदवारांची भर उन्हात निवडणूक प्रचाराची धूमधाम सुरू आहे. Sanika Wasake, bureau report, Krushi Pradhan TV, Amravati.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi प्रधान टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.